नमस्कार शेतकरी बांधवांनो, खूप दिवस पाऊस लागून राहिल्यामुळं कापूस पिकावर एक नवीन अटॅक होण्यास सुरुवात झाली आहे. बघा मित्रांनो, हे जी कापसाची पाने आहेत ही लालसर पडण्यास सुरुवात झाली आहे, ज्याला की आपण लाल्या म्हणतोच. पण हे लाल्यातला प्रकार नाही बघा, उगा खत विक्री व औषध विक्री दुकानदाराच्या नादी लागून त्याचं ऐकून असं म्हणणं की लाल्याच पडलाय म्हणून. मुळात हा लाल्या नाही. प्रश्न असा झाला की कापसाला 7-8 दिवस समजा दुय्यम अन्नद्रव्य पाहिजे ती भेटली गेली नाहीत. त्यामध्ये नत्रचं प्रमाण कमी झालं, ऑक्सिजन कमी झाला, त्यामुळे मुळांना त्याची वाढ भेटली नाही बघा. तर त्यामध्ये याच्यात सर्वात जास्त कमतरता म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे कापसाला लाल पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण एक काम करा, ज्या कोणत्या बी घटक औषधामध्ये मॅग्नेशियम आणि बोरॉन आणि नत्र हे तीन औषध ज्या घटकामध्ये आहेत ते तुम्ही औषध फवारून घ्या. आणि सोबत एखादं हे थ्रिप्स, ह्या थ्रिप्सच्या पण अटॅक आहे त्यानंतर दुसरं मुख्य कारण म्हणजे थ्रिप्सचा अटॅक. थ्रिप्सच्या अटॅकामुळं पण हे लाल पडण्यास सुरुवात होते. त्यासाठी एखादं इन्सेक्टिसाईड घ्या. त्यामुळं काय होतं, एक तर आपली त्या फवारणीसोबतच रोग व्यवस्थापन बी जागेवर येतो आणि दुसरं म्हणजे कापूस हिरवीगार कळ्या होण्यास मदत होते. तर आम्ही एक आता जवळा बाजार येथील ते दीपक सोनवणे यांच्या कृषी केंद्रावर, वसुंधरा कृषी केंद्रावरून काय केलं, जेलमिक्स नावाचं औषध आहे बघा. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे 80% आणि बोरॉन आहे 30% आणि नत्राचं नगण्य प्रमाण आहे 3%. हे वापरला होता, वापरले समजा आज. आता याचा रिझल्ट तुम्हाला 3-4 दिवसानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवतो. सध्याच्या कंडिशनला बघा, तांबडे आहेत हे पानं, चांगले लालसर आहेत. आता याचा रिझल्ट 2-3 दिवसानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर माझं मी काय त्या दुकानाची तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, पण तुम्ही ते एकदा वापरून बघा. कारण माझ्यासमोरासमोर मी ज्यावेळेस त्या दुकानावर गेलो त्यावेळेस जवळपास 7 ते 8 शेतकऱ्यांनी अगोदर वापरलं होतं, त्यांचा अनुभव चांगला होता, त्यांनी चांगल्या प्रकारे ते अनुभव शेअर केला माझ्यासोबत. मी बी त्याच्यामधले कंटेंट, मी ज्या ज्या वेळेस दुकानावर जातो त्या त्यावेळेस औषधाची कंपनी बघत नाही, त्याच्यामध्ये कंटेंट कोणकोणते आहेत याचा विचार करत असतो. असे आता हे बघा, कापसाला माल पण चांगला झालेला आहे. जवळपास 10-10 12-12 बोंडाचे परिपक्व बोंड झालेले आहेत. तुम्हाला दाखवू शकतो मी बोंड. हे बघा, हे चांगल्या प्रकारे माल धरलेला आहे. तर बोरांमुळे एक दुसरं कारण होतं की बोंड तुमचे ठोकर होण्यास तयार होते आणि हे सगळं सर्वात जास्त लालसर होण्याचं एकमेव मुख्य कारण म्हणजे मॅग्नेशियमची या दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर तुम्ही एक वेळ माझं मत आहे तुम्ही त्या दुकानदाराला जाऊन भेटा, वसुंधरा कृषी केंद्र किंवा तुमच्या जवळपास जिथं कुठं पण मॅग्नेशियम, बोरॉन आणि नत्र ह्या तीन औषधं जिथे भेटतात एकत्रित एका औषधामध्ये, ते औषध घेऊन टाका. ठीक आहे, भेटूयात 3 दिवसानंतर परत एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.